चार्ली चॅपलिन यांनी आपल्या मुलीला म्हणजेच जेरल्डाईनला हे पत्र लिहिलं आहे. जेरल्डाईन या एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. डॉक्टर झिवागो या कादंबरीवरील त्याच शीर्षकाच्या चित्रपटातील त्यांचा अभिनय संस्मरणीय आहे. मूळ लेखक चार्ली चॅपलिन, मराठी अनुवाद पृथ्वीराज तौर, आवाज संजीव चंद्रकांत चव्हाण. प्रिय मुली, ही रात्रीची वेळ आहे, नाताळाची रात्र. माझ्या या घरातील सगळी लुटूपुटूची भांडणं झोपली आहेत. तुझे भाऊ बहीण झोपेच्या कुशीत शिरले आहेत. तुझी आईही झोपी गेली आहे. पण मी अजून जागा आहे. खोलीत मंद प्रकाश साकळतोय. तू किती दूर आहेस माझ्यापासून, पण विश्वास ठेव, ज्या दिवशी तुझा चेहरा माझ्या डोळ्यापुढे तराळणार नाही त्या दिवशी आंधळं होऊन जाण्याची माझी इच्छा असेल. तुझा फोटो तिथे टेबलावर आहे आणि इथे हृदयातही. पण तू कुठे आहेस? तिथे स्वप्नांसारख्या पॅरिस शहरात. तू चॅम्प्स एलिसिसच्या भव्य रंगमंचावर नृत्य करत असशील. रात्रीच्या या शांततेत मला तुझ्या पावलांचा आवाज ऐकू येतोय. हिवाळ्यातील आकाशात असणाऱ्या चांदण्यांची चमक मी तुझ्या डोळ्यात पाहू शकतो. असं लावण्य, असं सुंदर नृत्य, तू तारा होऊन अशीच चमकत राहा. पण जेव्हा प्रेक्षकांचा उत्साह आणि त्यांनी वाहिलेली स्तुती सुमनं याची नशा येऊ लागेल आणि त्यांनी भेटीदाखल दिलेल्या फुलांचा सुगंध तुझ्या डोक्यात शिरू लागेल, तेव्हा गुपचूप एखाद्या कोपऱ्यात बसून तू माझं हे पत्र वाच आणि आपल्या हृदयाचा आवाज ऐक. मी तुझा बाप आहे जेरल्डाईन. मी चार्ली, चार्ली चॅपलिन. तुला आठवतं का, जेव्हा तू खूप लहान होतीस तेव्हा तुझ्या उशाशी बसून मी तुला झोपणाऱ्या परीची गोष्ट ऐकवायचो. पोरी, मी तुझ्या स्वप्नांचा साक्षीदार आहे. मी तुझं भविष्य पाहिलं आहे. रंगमंचावर नृत्य करणारी एक मुलगी, जणू आभाळातून उडणारी एखादी परी. लोकांच्या टाळ्यांच्या आवाजात मला हे शब्द ऐकू येतात. या मुलीला बघितलं का? ती एका म्हाताऱ्या विदूषकाची मुलगी आहे. तुम्हाला आठवतं का त्याचं नाव? त्याचं नाव आहे चार्ली.
होय, मी चार्ली आहे, एक म्हातारा विदूषक. आणि आता तुझी वेळ आहे. मी फाटून जीर्ण झालेल्या पॅन्टमध्ये नाचायचो आणि माझी राजकुमारी, तू सुंदर रेशमी पोशाखात नृत्य करतेस. हे नृत्य, या टाळ्या तुला यशाच्या उंच शिखरावर घेऊन जातील. उंच जा, खूप उंच जा, पण लक्षात ठेव की तुझी पावलं नेहमीच जमिनीवर असली पाहिजेत. तू लोकांचं जगणं जवळून बघायला हवं. छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये, बाजारांमध्ये नाचणाऱ्या नर्तकांना तू जवळून बघ. ते गोठवणाऱ्या थंडीत भुकेने तडफडतायत. मीही त्यांच्यातलाच होतो जिरडाईन. त्या जादूच्या रात्री मी तुला अंगाई म्हणवून झोपी घालत असे आणि तू झोपेच्या डोहात उतरत जायचीस. तेव्हा मी जागा असे, टक्क जागा. मी तुझा चेहरा बघायचो, तुझ्या काळजाचे ठोके ऐकायचो आणि विचार करायचो, चार्ली, ही पोरगी तुला कधी ओळखू शकेल का? तुला माझ्याबद्दल फारशी माहिती नाहीये जिरडाईन. मी तुला हजारो गोष्टी ऐकवल्या, पण त्याची गोष्ट कधीच सांगितली नाही. ही कहाणीही तितकीच ऐकण्यासारखी आहे. ही त्या भुकेल्या विदूषकाची गोष्ट आहे जो लंडनच्या गरीब वस्त्यांमध्ये नाचत गाणं म्हणत पोटापुरतं मिळवायचा. ही माझी गोष्ट आहे. मला ठाऊक आहे पोटाची भूक म्हणतात ती काय असते. मला माहिती आहे डोक्यावर छत नसणं या शब्दाचा अर्थ काय आहे. मदतीसाठी तुमच्याकडे फेकलेल्या नाण्यातून आपल्या स्वाभिमानाचे चाळण होताना मी अनुभवलं आहे आणि तरीही मी जिवंत आहे. असो, ही गोष्ट इथेच सोडू. तुझ्याबद्दलच बोलणं जास्त उचित राहील. तुझ्या नावानंतर माझं नाव येतं, चॅपलिन. हे नाव घेऊन मी 40 पेक्षा जास्त वर्ष लोकांचं मनोरंजन केलं आहे, पण हसण्यापेक्षा मी जास्त रडलोय. ज्या जगात तू राहतेस तिथं नाच गाण्याव्यतिरिक्त काहीच नाहीये. अर्ध्या रात्रीनंतर जेव्हा तू थिएटरच्या बाहेर येशील तेव्हा तू तुझ्या समृद्ध आणि संपन्न चाहत्यांना विसरू नकोस. पण ज्या टॅक्सीत बसून तू घरी जाशील त्या टॅक्सी ड्रायव्हरला हे विचारायला विसरू नकोस की त्याची बायको कशी आहे. जर ती गर्भार असेल तर जन्म घेणाऱ्या बाळासाठी आणि त्याच्या कपड्यांसाठी आणि औषधांसाठी त्याच्याकडे पैसे आहेत काय? त्याच्या खिशात थोडे अधिकचे पैसे टाकायला विसरू नकोस.
मी तुझ्या खर्चासाठी तुझ्या बँक खात्यावर काही रक्कम भरली आहे. खर्च करताना नेहमी विचार कर. कधी कधी बसमधून प्रवास कर. छोट्या छोट्या रस्त्यानं प्रवास कर. कधी कधी पायाखाली शहराचे रस्ते तुडव. लोकांकडे ध्यान देऊन बघ. अनाथांप्रती दया ठेव आणि दिवसातून एकदा तरी स्वतःला हे नक्की सांग की मी सुद्धा त्यांच्यासारखीच एक आहे. हो, तूही त्यांच्यातलीच एक आहेस पोरी. कोणत्याही कलावंताला त्याचे पंख देण्याअगोदर कला त्याच्या पावलांना रक्ताळवत असते. जेव्हा तुला एखाद्या दिवशी असं वाटेल की तू तुझ्या प्रेक्षकांपेक्षा मोठी आहेस, तर त्याच दिवशी रंगमंच सोडून पळ काढ, टॅक्सी पकड आणि पॅरिसच्या कुठल्याही गल्लीबोळात जा. मला माहिती आहे तिथे तुला तुझ्यासारख्या कितीतरी नर्तकी भेटतील, तुझ्यापेक्षाही सुंदर आणि प्रतिभा संपन्न. अंतर फक्त एवढंच की त्यांच्याजवळ थिएटरचा झगमगाट नाही, त्यांच्याजवळ चमचम करणारा उजेड नाही. तो चंद्रप्रकाश हाच त्यांचा सर्च लाईट आहे. जर तुला वाटलं की यातील एखादी जरी तुझ्यापेक्षा चांगलं नृत्य करते तर नृत्य करणं सोडून दे. नेहमीच कुणी ना कुणी अधिक चांगलं असतं हे लक्षात घे. सतत पुढे जात राहणं आणि सतत शिकत राहणं म्हणजेच तर कला आहे. मी मरून जाईन, तू जिवंत राहशील. मला वाटतं तुला कधीही गरिबीचा स्पर्श होऊ नये. या पत्रासोबत मी तुला चेकबुकही पाठवतोय, म्हणजे तुला मनासारखा खर्च करता येईल. पण दोन नाणी खर्च केल्यानंतर हा विचार कर की तुझ्या हातात असणारं तिसरं नाणं तुझं नाहीये, ते त्या अनोळखी माणसाचं आहे ज्याची त्याला खूप खूप गरज आहे. असा माणूस तू सहज शोधू शकतेस. फक्त आजूबाजूला चौकस नजर टाकली पाहिजे. मी पैशाबद्दल बोलतोय कारण मला पैशांची राक्षसी शक्ती परिचित आहे. होऊ शकतं की एखाद्या दिवशी कोणी राजकुमार तुझ्यावर भाळेल. बाहेरचं रंगीन जग पाहून आपलं सुंदर काळीज कोणालाही देऊ नकोस. लक्षात घे, जगातला सगळ्यात मौल्यवान हिरा हा सूर्य आहे, जो सगळ्यांसाठी प्रकाशतो. आणि हो, जेव्हा एखाद्यावर प्रेम करशील तेव्हा काळजाच्या देठापासून प्रेम कर. मी तुझ्या आईला याबद्दल तुला पत्र लिहायला सांगितलं आहे. प्रेमाच्या बाबतीत तिला माझ्यापेक्षा जरा जास्त कळतं. मला हे ठाऊक आहे की बाप आणि त्याच्या लेकरात नेहमीच एक तणाव असतो, पण विश्वास ठेव, मला फार आज्ञाधारक मुलंही आवडत नाहीत. मला वाटतं या नाताळाच्या रात्री एखादा चमत्कार व्हावा, म्हणजे मला तुला जे सांगायचंय ते तुला नीट समजून येईल.
चार्ली आता म्हातारा झालाय. कधी ना कधी शोकामग्न काळ्या कपड्यात तुला माझ्या कबरीवर यावं लागेल. मी तुला विचलित करू इच्छित नाही, पण वेळोवेळी स्वतःला आरशात बघ. तुला माझंच प्रतिबिंब त्यात दिसेल. तुझ्या धमन्यात माझंच तर रक्त वाहतंय. जेव्हा माझ्या धमन्यातील रक्त गोठून जाईल तेव्हा तुझ्या धमन्यांतून वाहणारं रक्त तुला माझी आठवण करून देईल. हे लक्षात ठेव की तुझा बाप कोणी देवदूत नव्हता, कोणी महात्मा नव्हता, तर तो नेहमीच एक चांगला माणूस होण्यासाठी धडपडत राहिला. तूही असाच प्रयत्न करावास ही माझी इच्छा आहे. खूप सगळ्या प्रेमासह, चार्ली.